सहाय्यक पोलीस अधीक्षक फैजपूरच्या अन्नपूर्णा सिंग ह्या परेड बाबत रिपोर्टिंग करण्यासाठी येत आहेत.
श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, दस ऑफिसर्स, एक सौ बीस जवान हाजिर हैं। परेड निरीक्षण के लिए तैयार है।
चे पालकमंत्री माननीय नामदार गुलाबरावजी पाटील हे परेड निरीक्षणासाठी म्हणून ओपन जीपमधून गेलेले आहेत. मंचावरती आत्ता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर, त्यांच्या समवेत पोलीस अधीक्षक आदरणीय महेश्वर रेड्डी सर, जिल्हा परिषदेचे सीईओ श्री अंकित सर, तसंच जिल्हा समादेशक गृहरक्षक दलाचे श्री अशोक नखाते सर हे मंचावरती उपस्थित आहेत. माननीय पालकमंत्री परेड निरीक्षण करून पुन्हा एकदा मंचाकडे येणार आहेत. परेड सज्ज झालेली आहे. जल्लोष. आजचा हा अत्यंत आनंदाचा असा दिवस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारत मातेला नमन.
वीर माता, वीर पिता, वीर पत्नी, माननीय लोकप्रतिनिधी, विविध क्षेत्रातील मान्यवर अधिकारी, पत्रकार, विद्यार्थी आणि माझ्या प्रिय जळगाव जिल्ह्यातील नागरिक हो, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तरव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणास हार्दिक शुभेच्छा देतो.
आज आपण ज्या स्वतंत्र भारतमध्ये राहत आहोत त्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना आज वंदन करण्याचा दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिरावजी फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी कार्यामुळे आपल्याला आजचा हा दिवस अनुभवायला मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले होते, जोपर्यंत समाजातील शेवटच्या व्यक्तीला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपले कार्य अपूर्ण आहे. या वचनाने प्रेरित होऊन आपण या समाजाच्या सर्व घटकापर्यंत विकास पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. भारतीय लोकशाहीची ओळख म्हणजे न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या तत्वांनी आत्मसात करीत आपण या जगातील सर्वात मोठ्या लोकशाही राष्ट्राचे अभिमानाने नेतृत्व करीत आहोत. अशा या भारतीय संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त सामाजिक न्याय विभागाकडून घर घर संविधान हा उपक्रम राबविण्यात येत आहे. आपण सर्वांनी या उपक्रमात सहभागी व्हावं असे या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो. देशाच्या राज्याच्या विकासासाठी आपल्या जळगाव जिल्ह्याने नेहमीच मोलाचे योगदान दिले आहे. जळगाव जिल्हा हा फक्त केळी आणि प्लास्टिक उत्पादनासाठी नव्हेच तर सुवर्ण व्यवसाय, कापूस, डाळ उत्पादन या सांस्कृतिक वारशासाठी ठेवलेला ओळखलेला हा जिल्हा आहे. आज या जिल्ह्याच्या प्रगतीचा गाठा गाथा मांडताना मला खूप अत्यंत अभिमान वाटत आहे. गेल्या काही वर्षात महिलांसाठी राज्यात विविध योजनांद्वारे उल्लेखनीय काम करण्यात आले. त्यात मोफत बस सेवा या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील हजारो महिलांनी मोफत प्रवासाचा लाभ घेतला आहे. या योजनेमुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन जीवनात आणि आर्थिक आणि सामाजिक मदत मिळालेली आहे. याशिवाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दहा लाखाहून अधिक महिलांना मदत मिळाली आहे. महिलांना मदतीसाठी स्थापन केलेल्या वन टॉप सेंटरमध्ये वन स्टॉप सेंटरमध्ये संकट समयी तातडीने सहाय्य पोहोचवण्याची मदत होणार आहे. याशिवाय महिला व बाल कल्याण भवन मेरून येथे उभारले जात असून लवकरच त्याचे काम पूर्ण होणार आहे. युवकांच्या हाताला काम आणि कौशल्य विकसित व्हावे म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण राज्यात सुरू केले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एकूण चार हजार पाचशे पंच्याऐंशी उमेदवारांना रोजगाराची संधी मिळाली आहे. जिल्ह्याच्या विकासाला गती देणारी यंत्रणा म्हणजे जिल्हा वार्षिक योजना डी पी डी सी. यावर्षी चालू वर्षी एकूण सहाशे सात कोटी रुपये इतका निधी मंजूर असून विविध विभागाच्या विकास कामांना निधी वितरित केला जात आहे. निधी वितरणामध्ये जिल्हा राज्यात प्रथम आहे. अनुसूचित जातीच्या उपाययोजनासाठी त्र्याण्णव कोटी रुपये एवढा निधी मंजूर झाला आहे, तर आदिवासी उपाययोजनासाठी सव्वीस कोटी नऊ लक्ष रुपये एवढा निधी मंजूर झाला असून निधी वितरणामध्ये जिल्ह्यात जिल्हा हा राज्यात दुसऱ्या क्रमांकावर आहे.
केंद्र आणि राज्य सरकारच्या शेतकऱ्यांच्या कल्याणकारी शेतकऱ्यांचा मोठा आधार होणारी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या जळगाव जिल्ह्यात चार लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना पात्र आहेत. त्यांना अद्यापही ई की ई के वाय सी केली आहे, आधार लिंक केले आहे केले नाही, त्यांना तात्काळ करून घ्यावे असे आवाहन मी या ठिकाणी करतो. आरोग्य क्षेत्रातील क्रांतिकारक बदल झाले आहेत. चिंचोली येथे वैद्यकीय महाविद्यालय आणि सहाशे पन्नास खाटाचे रुग्णालय उभे केले जात आहे. येत्या काही महिन्यामध्ये अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा केंद्र कार्यान्वित होईल. याशिवाय सिटी स्कॅन आणि एम आर आय सारख्या तंत्रज्ञानाची सुविधा सुद्धा जिल्हा रुग्णालयामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे गरीब आणि गरजू जनतेला अत्याधुनिक आरोग्य सेवा सहजपणे उपलब्ध होईल. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला योग्य उपचार वेळेत उपलब्ध होतील. तसेच आपल्या जिल्ह्याला मेडिकल हब बनवण्यासाठी व्यापक योजना आखण्यात येत आहे. वैद्यकीय आणि शिक्षण आणि आरोग्य सेवांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली जात आहे. विविध वैद्यकीय शाखांसाठी प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र उभारले जात आहे. त्यामुळे केवळ जिल्ह्याचे आरोग्य सुधारणार नाही तर जिल्ह्यातील युवक युवतींना नोकरीचीही संधी निर्माण होतील. जल जीवन मिशन अमृत टप्पा दोन योजनेद्वारे जळगाव जिल्ह्यातील अनेक शहरामध्ये आणि गावांमध्ये पाणी पुरवठा व्यवस्था सुधारण्यावर विशेष भर दिली जात आहे. योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत पाणी पोहोचवण्याचा उद्दिष्ट आहे. ही योजना केवळ पाणी पुरवठा सुधारण्यात मदत करणार नाही तर आरोग्यदायी व गुणवत्तापूर्ण जीवनमान निर्माण करेल. जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाला स्वच्छ पाणी सहज उपलब्ध होईल. शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जेचा नवा अध्याय सुरू करण्यात आला आहे. पंत प्रधानमंत्री किसान ऊर्जा सुरक्षा आणि उत्थान महाअभियान योजनेअंतर्गत मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सौर पंप बसवण्याचे अनुदान दिले जात आहे. तसेच दिवसा शेतकऱ्यांना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठ्याच्या योजनेवर भर दिला जात आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये बचत होईल, तसेच शेतीसाठी अखंडित वीज पुरवठा उपलब्ध होईल. पीक विमा योजनेच्या अंतर्गत गेल्या वर्षी तीन लाख सत्याऐंशी हजार शेतकऱ्यांनी सहाशे पासष्ट कोटी रुपयाची मदत करण्यात आली आहे. कापूस योजनेअंतर्गत सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिले गेले आहे. शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने अग्रिस्टेक ही अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात येत आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाने ग्राम स्तरावर कॅम्प्स मिशन मोडवर काम सुरू केले आहे. जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्यांना पुढे येऊन त्यात नाव नोंदवावे, जेणेकरून शासनाच्या कोणत्याही योजनेपासून तुम्ही वंचित राहणार नाही. याशिवाय जिल्ह्यातील निम्न तापी प्रकल्प, शेळगाव मध्यम प्रकल्प, यावल उपसा उपसा सिंचन, बोदवड परिसर सिंचन, बागपूर उपसा सिंचन योजनेद्वारे तीन सिंचन योजना अशी एकूण आठ प्रमुख सिंचन प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण पूर्ण होणार असून त्यामुळे एक लाख चौऱ्याण्णव हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली येईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या त्या कष्टाचा मोबदला हमखास मिळेल. आपल्या जिल्हा हा केळी उत्पादकांच्यासाठी राष्ट्रीय फळ विकास योजनेअंतर्गत शंभर कोटीची विशेष योजना अंमलबजावणी करण्यात आली आहे. केळीपासून विविध मूल्यवर्धित उत्पादनांची निर्मिती करण्यासाठी प्रक्रिया केंद्र उभारले जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक नफा मिळेल आणि रोजगाराची संधी सुद्धा मिळेल. डिजिटल युगात जळगाव जिल्हा हा प्रगत बनवण्यासाठी मोबाईल इंटरनेट सेवा आणि डिजिटल पायाभूत सुविधांचा विकास करण्यात येत आहे. तसेच रस्ते, रेल्वे जाळ्यांचा विस्तार करण्यात येत आहे. त्यामुळे उद्योगधंद्यांना चालना मिळेल आणि नवीन रोजगार निर्मिती केंद्र बनेल. या प्रकल्पासाठी वेळेत निधी उपलब्ध करून देणे ही शासनाची जबाबदारी आहे. क्रीडा क्षेत्रातील प्रगतीचा ध्यास घेतला आहे. जिल्ह्यातील एका अत्याधुनिक विभागीय क्रीडा संकुल उभारले जात आहे, ज्यामुळे तरुणांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा करण्यासाठी उत्तम संधी मिळेल. यामुळे विविध क्रीडा प्रकाराच्या प्रशिक्षण सुविधा, व्यायामशाळा आणि मैदानांचा समावेश असेल. आपल्या जिल्ह्याच्या ऊर्जा क्षेत्रातील विकासालाही लक्षणीय आहे. सौर ऊर्जा प्रकल्प आणि दीपनगर येथील सहाशे साठ मेगावॅटचा वीज प्रकल्प यामुळे जिल्ह्यातील ऊर्जा गरजा पूर्ण होणार आहे. हरित ऊर्जेच्या माध्यमातून जळगाव जिल्हा पर्यावरणपूरक विकासाचा आदर्श निर्माण करेल. या ऊर्जेच्या माध्यमातून लवकरात लवकर जिल्ह्याचा ऊर्जा स्वावलंबन प्राप्त प्राप्त होईल. महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. महिलांच्या उद्योजकांना प्रोत्साहन, अनुदान, प्रशिक्षण आणि कर्ज उपलब्ध करून दिले जात आहे. यामुळे महिलांना अधिक सक्षम आणि आत्मनिर्भर बनवतील. आमच्या महिला सक्षमीकरण योजनावर प्रत्येक महिलांचा हक्क असेल याची आम्ही आपल्याला हमी देतो. यावर्षी आपण महाआवास अभियान अंतर्गत पात्र बेघरधारकांना दीड लाख घरे बांधणार आहोत. सबका साथ आणि सबका विकास या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आपले राज्य आणि या जिल्हा स्तरावरील प्रगतीवर आहे. आमचे शासन गुड गव्हर्नन्स उपक्रमाद्वारे लोकांना जलद व सक्षम सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहे. शासनाने प्रत्येक निर्णय पारदर्शक आणि जलद गतीने होण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. आता आपल्या शासकीय कामांसाठी कार्यालयात जाण्याची आवश्यकता भासणार नाही. आपल्या संगणक अथवा मोबाईल माध्यमातून एका क्लिकवरून आपण शासकीय सुविधा आपणास मिळणार आहेत. आपल्या या समस्या सोडण्यावर आता दूरवर जाण्याची गरज भासणार नाही. सेवा तुमच्यापर्यंत पोहोचेल. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी म्हटल्याप्रमाणे जनतेसाठी शासन आहे, तसेच जनतेच्या मनातील शासन म्हणजे महत्त्वाचे आहे. या विचारावर आधारित आपण आपल्या जिल्ह्याचा एक आदर्श जिल्हा बनवण्यासाठी कटिबद्ध आहोत. प्रिय जिल्हावासीयो, आपण एकत्र येऊन शांतता, समृद्धी आणि प्रगतीचा ध्यास घेऊया. आपल्या जिल्ह्याला एक हरित व स्वच्छ आणि प्रगत जिल्हा बनवूया. जळगाव जिल्हा कापूस केळीचा मान, सुवर्ण काळाचा चालतो गुणगान, संघर्षातून फुलला इतिहास, आता नव्या प्रगतीचा धरतो मी ध्यास. प्रजासत्ता प्रजासत्ताक दिनाच्या आपल्याला खूप खूप मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी आत्ताच नागरिकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत प्रजासत्ताक दिनाच्या आणि यानंतर आपण या ठिकाणी पारितोषिक वितरण करणार आहोत. मान्यवर कलनाच्या उत्कृष्ट कार्याबद्दल प्रजासत्ताक दिनी त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण करतो आहोत. हा सन्मान त्या अनुषंगानं श्री तुकाराम शिवाजी बद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मंजूर झालेलं आहे. या ठिकाणी आपण प्रमाणपत्र आणि मेडल देऊन त्यांना सन्मानित करतो आहोत. यानंतर आमंत्रित करते मोहम्मद अली सत्तार अली सय्यद, पोलीस पोलीस स्टेशनला कार्यरत आहेत मोहम्मद अली सत्तार अली सय्यद. आमंत्रित करते श्री राजेश शाहू पाटील, जिल्हा विशेष शाखेमध्ये कार्यरत राजेश शाहू पाटील यांना आता या ठिकाणी आपण सन्मानित करतो आहोत. पोलीस विभागात कार्यरत असलेले राजेश पंडित पाटील यांना यानंतर आमंत्रित करूया सन्मान प्रमाणपत्र आणि मेडल देऊन या मंचावरून. माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते हा सन्मान. यानंतर आमंत्रित माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते सन्मान चिन्ह त्यांना मंजूर झालं आहे. सन्मान स्वीकारत आहेत मीनल साकळीकर आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना मंजूर करण्यात आलंय. प्रमाणपत्र आणि मेडल देऊन हा सन्मान माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. सन्मान स्वीकारत आहेत प्रवीणा जाधव. यानंतर दीपक देवराम चौधरी यांना आमंत्रित करूया. जळगाव आमंत्रित करूया विजय नामदेव सोनवणे यांना. पोलीस विभागाच्या वतीनं सगळ्यांना या ठिकाणी त्यांचा सन्मान माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. यानंतर संजय नारायण हिवरकर यांना आमंत्रित करूया. प्रमाणपत्र आणि मेडल देऊन या ठिकाणी सन्मान आहे. स्थानिक गुन्हे शाखेमध्ये ते कार्यरत आहेत, हा सन्मान त्यांचा. पोलीस विभागाच्या लेख राखल्याबद्दल पोलीस महासंचालकांचं सन्मान चिन्ह त्यांना मंजूर झालंय. त्या अनुषंगानं हा सन्मान या मंचावरती.
वन विभागाअंतर्गत वणवे कमी करण्याबाबत उत्कृष्ट कार्य केलं आहे श्री विपुल पाटील. या सगळ्यांनी जळगाव वन विभागासाठी विविध क्षेत्र वेगवेगळी, जसं वनपाल आहेत घोडजे चंद्रशेखर पाटील, वनरक्षक वनरक्षक आहेत चाळीसगाव इथले ललित पाटील, या सगळ्यांना त्यांनी विभागाचे हे सगळे कर्मचारी एकत्रित सन्मान आपण मोमेंटो देऊन या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान मी सार्वजनिक माननीय पालकमंत्री महोदय आणि अन्य मान्यवर मंचावरती या ठिकाणी परेड आलेली आहे. परेड कमांडर आहेत सहाय्यक पोलीस अधीक्षक फैजपूरच्या Annapurna Singh, second parade commander Kedar Barbole. या पाठोपाठ पोलीस मुख्यालय पुरुष दंगा नियंत्रण पथक जळगाव पूर सुपर नंबरी आहेत रामेश्वर सोळंके. पोलीस मुख्यालय अशोक काळे पोलीस उपनिरीक्षक हे आहेत प्लाटून कमांडर आणि सुपर नंबरी आहेत मंगल. पुरुष विभाग येतो आहे गणेश सस्ते हे आहेत प्लाटून कमांडर. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी एक एक प्लाटून आपल्या समोरून. प्लाटून कमांडर आहेत योगिता नारखेडे आणि सुपर नंबरी भारती काळे. रवींद्र ठाकूर सुपर नंबरी मंडल नायक लीला चव्हाण. पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार. मार्च पास या ठिकाणी अत्यंत उत्साहपूर्ण असं वातावरण, शिस्तबद्ध असं संचलन मंचाच्या समोर येत आहेत. होमगार्ड हे आहेत प्लाटून कमांडर. सलामी देत मंचाच्या समोरून अतिशय शिस्तबद्ध असं हे संचलन. कमांडर आणि अमोल कुवर हे आहेत सुपर नंबरी. या दोघांच्या पाठीमागे आर झामरे शाळेच्या एनसीसीच्या मुली. प्लाटून कमांडर आहे वृषाली आसोदेकर तर सुपर नंबरी रोहिणी पाटील. या एटी झामरे शाळेच्या एनसीसीच्या मुली, स्टेट इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्काउट गाईडचे मुलं आणि मुली असा दस्ता आता आपल्याला बघायला मिळतो आहे. प्लाटून कमांडर धनश्री पाटील आणि सुपर नंबरी साहिल बोरसे या विद्यार्थ्यांसाठी विशेष टाळ्या अपेक्षित आहेत, कारण यांनी खूप मेहनत.
सुवर्णा आगे या आहेत सुपर नंबरी. पात्र असलेले प्राथमिक विद्यालयाच्या विद्यार्थिनी आहेत गुरुवर्य परशुराम विठोबा पाटील, प्राथमिक विद्यालय जळगाव. भूमिका गणून जात आहेत. काल भरपूर वेळ उन्हामध्ये या प्रॅक्टिस करत होत्या आणि आज अतिशय दिमाखामध्ये देशाचा अभिमान घेऊन या ठिकाणी त्या मार्च पास करतायत. कौतुकास पात्र. यानंतर पोलीस बँड पथक आपल्या समोरून जात आहे. नेहमीच पोलीस बँडची साथ असते सगळ्या शासकीय कार्याला. श्वान पथक जंजीर हा समोरून जातो आहे. हँडलर आहेत निलेश झोपे आणि पी एस I Amol Kawade. श्वान पथक वन विभागाच्या वतीनं ही तीन वाहनं जंगल सफारीसाठी वापरली जाणारे यावल वन विभागाची ही वाहनं मंचाच्या समोरून जात आहेत आणि आता आपल्याला वन विभागाच्या माध्यमातून सुद्धा पर्यटन करता येणार आहे. या गाड्या सज्ज झाल्यात. आधुनिकीकरण करणे, पोलीस दलामध्ये पहारेकरी शैली, कायदेशीर दृष्टिकोन, सेवा दृष्टिकोन रुजावा यासाठी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत संकल्पना अंमलात आणण्यासाठी एकशे बारा यंत्रणा डायल करायला हवी. त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन हद्दीत बीट पेट्रोलिंग यासाठी पोलीस दलांना दुचाकी वाहनांची आवश्यकता होती. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली त्रेसष्ट दुचाकी वाहनांची खरेदी करण्यात आली आणि त्याचा लोकार्पण सोहळा माननीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. ही त्रेसष्ट वाहनं आपल्या समोरून जात आहेत. आपल्या सुरक्षिततेसाठी, आपल्या जिल्ह्याच्या सुरक्षिततेसाठी निश्चितच या
तजवीज करणार आहे. हा बनावटी अपघात दर्शवून हायजॅक झालेल्या बससाठी त्यांनी हा आता त्यांनी कावा फसलेला आहे. अतिरेक्यांची दिशाभूल करून त्यांच्यावर आता कुठल्या पद्धतीने कारवाई होते ते बघूया आपण प्रत्यक्ष. आणि क्यू आर टीच्या जवानांनी ठरल्याप्रमाणे टाळ्या वाजवून सर्व क्यू आर टीच्या जवानांचा हौसला वाढवायचा आपल्याला.
विद्यार्थ्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणून हे सगळं दल कार्य करत आहे. हे प्रात्यक्षिक आपल्या सगळ्यांच्या समोर मुद्दाम सादरीकरण या ठिकाणी पोलीस विभागाच्या वतीनं क्यू आर टी प्रात्यक्षिक. अशी एखादी घटना घडल्यास आम्ही काय करतो, आम्ही सदैव दक्ष असतो, हे दर्शवणार हे प्रात्यक्षिक पोलीस विभागाच्या वतीनं क्यू आर टी प्रात्यक्षिक. जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक.